नमस्कार मित्रांनो, Bharat Sanskruti या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आहे दिवाळी आणि दिवाळी धनत्रयोदशी व नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी यमदीपदान केले जाते. दिवाळीत यमदीपदान करण्याचे खूप महत्त्व आहे, कारण यमदीपदान केल्यामुळे अकाली मृत्यू टाळला जातो. मात्र यमदीपदान कसे करावे, केव्हा करावे व दिवा कसा असावा याची माहिती घेणे महत्त्वाचे आहे. धनत्रयोदशीला व नरक चतुर्दशीला यमदीपदान केल्याने अकाली मृत्यूचे भय टाळले जाते. अकाली मृत्यू टाळण्यासाठी व घरात सुख, शांती, समृद्धी यावी यासाठी धनत्रयोदशीला यमाच्या नाम नावाने एक दिवा समर्पित करावा. घरात अकाली मृत्यू व यमयातनापासून मुक्ती मिळावी यासाठी यमदेवतेला प्रार्थना करावी व एक दिवा लावावा. यमदीपदानासाठी मातीचा किंवा गव्हाचा पिठाचा कणकीचा हळद टाकून दिवा करावा. आता हा दिवा कोठे लावावा? यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी असल्याने घराबाहेर दक्षिण दिशेला हा दिवा लावावा व यमदेव यमदेवतेला नमस्कार करावा. प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्तापूर्वी पंचेचाळीस मिनिटं आधी किंवा सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनिटात हे यमदीपदान करावे व यमराजाय नमस्तुभ्यम यमराजाय नमो नमः अशी यमराजाला हात जोडून प्रार्थना करावी. म्हणजे यमराजाची प्रसन्नता व अनुकूलता मिळते व घरामध्ये अकाल मृत्यू टळून सुख, शांती व समृद्धी येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जरूर सांगा व हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार. आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.